सांगलीच्या ज्योती आदाटे यांना मानद डॉक्टरेट, सामाजिक कार्याची घेतली दखल. तमिळनाडूमधील आशिया इंटरनॅशनल कल्चर रिसर्च युनिव्हर्सिटीच्या वतीने सांगलीच्या सामाजिक कार्यकर्त्या आणि राष्ट्रवादी महिला आघाडीच्या प्रदेश सरचिटणीस डॉक्टर ज्योती आदाटे यांना सामाजिक कार्यातील उल्लेखनीय योगदानाबद्दल मानद डॉक्टरेट पदवीने गौरवण्यात आलं आहे. 35 वर्षापासून सामाजिक, राजकीय आणि सांस्कृतिक क्षेत्रात सक्रिय असलेल्या डॉक्टर आदाटे यांनी अत्यंत प्रतिकूल परिस्थितीतून झुंज देत आपल्या कार्याचा ठसा उमटवला. माजी नगरसेवक म्हणून तीन वेळा निवडून येत त्यांनी महिलांसाठी उद्योजकता प्रशिक्षण, निराधारांना आधार तसेच अंधश्रद्धा निर्मूलनचं कार्य प्रभावीपणे केलं आहे. या मान्यतेबद्दल सांगलीतून अभिनंदनाचा वर्षाव होत असून त्यांच्या कार्याने अनेकांना प्रेरणा दिली आहे.